श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गुंदवलेकर महाराज यांचे तीस जानेवारीचे प्रवचन जेथे नाम तेथे परमात्मा आहेच तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन माझे भेटी सदा राहावे मुखाने रामनाम घ्यावे जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वस्तिस्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव हे आणून चित्ती सुखे राहावे प्रपंचाप्रती नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास तुम्ही सुज्ञ माझे प्राण नाम करा तेवढे जतन नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वस्ती जाण ज्याने ज्याने इच्छा धरावी व्हावे माझे त्याने नाम कधी न सोडावे वाचे एवढे देईल जो नामदान त्याला अर्पण करून घेईन जाण जेथे नाम तेथे माझे धाम नामा परते न मानी सुख तेथेच माझे राहणे देख तुम्ही शक्य तितके राहावे नामात हेच माझे सांगणे शक्यतो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव जेथे नाम तेथेच मी हा भरवसा बाळगून असावे तुम्ही नाही केले वेद पठण शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुती स्मृती उपनिषदे यांची नाही ओळखण असा मी अज्ञान जाण तरी एक भजावे रघुनाथासी अर्पण होऊन जावे त्यासी, ऐसे जाणून चित्ती खंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे तुमच्या पाशी हा ठेवा निर्धार न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हा जवळ खास श्री दासभूत नामस्मरण याचे असावे वाचन मी त्यातच मानावे जाण कृपा करील रघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे मी जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझी वस्ती तुमच्या शेजारी जाण माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वांहून नाही परती रामा परता मी जैसा प्राणा परता देह जाण सदा सर्व काळ माझ्या शिवास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे, घर बसला राम बेटे जे जे करणे आणिले मनी रामकृपे पावलो जनी आता पहा मला रामात आनंद मानावा नामात सर्वांनी राखावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाण माझे ऐकावे सर्वांनी सदा राहावे समाधानी. श्रीराम समर्थ जेथे नामाचे प्रेम तेथेच मी सतत जाण श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ